ॲपलने नवीन आयफोन सतरा लॉन्च केलाय. तसं ज्यांच्याकडे आयफोन तेरा, चौदा, पंधरा होता त्यांची आता घाई आहे तो आयफोन सतरा विकत घ्यायची आणि आयफोन घेणं आता सोपं देखील झालंय. त्यामुळे अनेक अठरा वीस वर्षाच्या पोरांना आपल्या आईबापांकडून हट्ट करून आयफोन घ्यायलाच पाहिजे असं आजकाल वाटायला लागले. कारण दुकानात गेलं की दहा टक्के रक्कम भरावी लागते आणि ई एम आयवर लगेच पाच मिनिटात फोन मिळतो. त्यावर अजून no cost E M I वगैरे इतर गाजरं दाखवलं जातातच, तो भाग वेगळाच. पण आता इथं थोडं थांबा आणि विचार करा, इथून पुढं जर तुमच्या आयफोनचे किंवा कुठल्याही फोनचे जर तो फोन ई एम आयवर घेतला असेल तर तीन हप्ते थकले म्हणजे तुमचं consumer loan N P A झालं तर तुमचा मोबाईल आपोआप लॉक होईल आणि हे तिन्ही हप्ते भरल्याशिवाय तो पुन्हा चालू होणार नाही. कारण अशा प्रकारचा अधिकार रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भारतातल्या सर्व बँकांना आणि एन बी एफ सीजना द्यायच्या विचारात आहे. म्हणजे तुमचं कन्झ्युमर लोन एन पी ए झालं की तुमचा फोन बंद होईल आणि ते भरल्यानंतरच चालू होईल. मग हे नक्की प्रकरण काय आहे, बँका कशा प्रकारे तुमचा मोबाईल लॉक करू शकतात, कधीपासून या सगळ्या स्कीमची सुरुवात होईल आणि याचे काय परिणाम होतील, हे सगळं मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. भारतात आता सध्या एकशे सोळा कोटी मोबाईल कनेक्शन्स आहेत. या एकशे सोळा कोटींच्या पैकी जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के मोबाईल कनेक्शन्स हे स्मार्टफोन आहेत आणि या स्मार्टफोनपैकी फार मोठ्या प्रमाणावर लोक आपले मोबाईल्स ई एम आयवर खरेदी करतात. अशा प्रकारचा ई एम आयवर खरेदी करण्याचा ऑप्शन तुम्हाला दुकानात जाऊन तो फोन खरेदी केला तरी मिळतो आणि तो फोन तुम्ही अमेझॉन, फ्लिपकार्ट अशा ई कॉमर्स वेबसाईटवर जाऊन जरी खरेदी केला तरी देखील तुम्हाला ई एम आयचा ऑप्शन मिळतो. कुठल्याही मोबाईलच्या दुकानात तुम्ही गेलात तर तिथं सगळ्यात मोठे बोर्ड असतात ते बजाज फायनान्सचे किंवा चोलामंडलम फायनान्सचे. त्यामुळे मोबाईल घ्यायचा तुमचा विचार एकदा कन्फर्म झाला की तुमच्या हातात मोबाईल यायला जास्त वेळ लागत नाही. पूर्वी एखादा मोबाईल घ्यायचा तर त्यासाठी पैसे साठवायला लागायचे, तो आता जमानाच मागे पडलाय. त्यामुळे मोबाईल चटकन मिळतो आणि अशा गोष्टींच्यामुळे चैनीखोर वृत्ती वाढत चाललेली आहे. फक्त मोबाईलच नव्हे तर कॅमेरा, लॅपटॉप, घरात लागणारे इतर इलेक्ट्रॉनिकचं सामान, अशा सगळ्या कामाच्या बिनकामाच्या सगळ्या वस्तू आपण ई एम आयवर पाच मिनिटात खरेदी करतो. तशी आपल्याला सवय या मार्केट इकॉनॉमीमध्ये लागलेली आहे, किंबहुना ती लावलेली आहे. आता रिझर्व्ह बँकेनं आपल्या बँकांच्या बरोबर या गोष्टीची चर्चा चालू केलेली आहे की कन्झ्युमर ड्युरेबल्स म्हणजे एक लाखापेक्षा छोटी जी लोन्स असतात त्यावर जर ई एम आयने कर्ज दिला असेल किंवा एखादा फोन किंवा एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी केली असेल तर कर्ज घेणाऱ्याचा मोबाईल लॉक केला जाईल. अशा पद्धतीने तो फोन लॉक करायचे अधिकार बँकांना द्यावेत की न द्यावेत याबद्दल सल्लामसलत सध्या चालू आहे. अशा पद्धतीची बातमी रॉयटर्सने दोन दिवसापूर्वी छापली होती. दोन हजार चोवीस पर्यंत काही बँका, काही एन बी एफ सीज अशा प्रकारे ॲपचा वापर करून लोकांचे फोन लॉक करत होत्या, पण रिझर्व्ह बँकेनं डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये अशा प्रकारचे फोन लॉक करायला किंवा त्याच्यामध्ये कुठलंही ॲप इन्स्टॉल करायला आर बी आयनं नकार दिला होता.
पण या सेक्टरमध्ये म्हणजे एक लाख रुपयांच्या पेक्षा कमी असलेल्या कर्जांमध्ये एन पी ए होण्याचं प्रमाण सध्या खूप जास्त वाढलेलं आहे. जे लोक मोबाईल व इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू ई एम आयवर खरेदी करतात त्या त्याची परतफेड करत नाहीत, त्यामुळं ज्या एन बी एफ सीज आहेत त्याच्यामध्ये डिफॉल्टचं प्रमाण खूप जास्त वाढले. इथं तुम्हाला सांगायचं म्हणजे ज्या महत्त्वाच्या बँका आहेत जसं की S B I, Bank of Baroda, Bank of India किंवा इतर राष्ट्रीयकृत बँका किंवा I C I C I बँकेसारख्या प्रायव्हेट बँका, त्या अशा प्रकारची कर्ज फार मोठ्या प्रमाणावर वाटत नाहीत. अशा प्रकारची कर्ज वाटण्याचं मोठं प्रमाण आहे Bajaj finance, D M I finance, Cholamandalam finance यासारख्या काही फायनान्स कंपन्या अशी कर्ज जास्त वाटतात आणि मोबाईलसाठी कर्ज देण्यामध्ये पंच्याऐंशी टक्के वाटा याच एन बी एफ सीचा आहे. त्यामुळे जे कर्ज बुडतंय ते देखील या एन बी एफ सीचंच बुडतंय. आता इथं तुम्हाला प्रश्न पडेल की बँका कशा पद्धतीने एखाद्या व्यक्तीचा मोबाईल मग लॉक करू शकतात किंवा त्याचा ॲक्सेस घेऊ शकतात, तर त्यासाठी अनेक पद्धती आहेत ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीचा मोबाईल जेव्हा खरेदी केला जातो त्याच वेळी त्याचा रिमोट ॲक्सेस घेतला जाईल. त्यासाठी एखादं प्री इन्स्टॉल्ड ॲप मोबाईलमध्ये मोबाईल खरेदी करतानाच इन्स्टॉल करूनच दिलं जाईल, ज्या ॲपच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलचा ॲक्सेस घेतला जाईल आणि तो फोन तीन हप्ते चुकल्यानंतर आपोआप लॉक केला जाईल. पण इथं एक धोका आहे की जर अशा प्रकारे एखाद्याचा फोनचा ॲक्सेस घेण्याचा अधिकार थर्ड पार्टीला म्हणजे बँकेला दिला तर तिथे बँकेचे बसलेले अधिकारी या व्यक्तीचा पर्सनल डेटा देखील वापरू शकतील, चुकीच्या पद्धतीनं त्या सेल करू शकतील, असा धोका उत्पन्न होतो. म्हणूनच सध्या या विषयावर reserve bank fair practice code म्हणजे एफ पी सी घेऊन येण्याचा विचार करत आहे, ज्यामध्ये तुमच्या मोबाईलचा ॲक्सेस बँकेला मिळेल पण फक्त लॉक किंवा अनलॉक करण्यासाठीच तो ॲक्सेस असेल, याशिवाय मोबाईलमधला इतर कोणताही डेटा बँकेबरोबर शेअर केला जाणार नाही याची काळजी घेतली जाईल. म्हणूनच कॅशलेस कंझ्युमर या कंपनीचे संस्थापक श्रीकांत एल म्हणतात की अशा प्रकारे जर लोकांसाठी तंत्रज्ञान जे गरजेचं आहे, लोकांच्या शिक्षणासाठी, उपजीविकेसाठी किंवा आर्थिक व्यवहारासाठी लोक ज्यावर अवलंबून आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या अशा गरजेविरुद्ध या तंत्रज्ञानाचा गैरवापर बँकांच्याकडून केला जाईल आणि तो एका शस्त्रासारखा वापर केला जाईल. त्याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट अशी आहे की जर मोबाईलसाठी याचा वापर आता केला गेला तर भविष्यात बँका म्हणतील हा प्रयत्न चांगलाच यशस्वी ठरतोय, त्यामुळे अशा प्रकारची मोबाईल लॉक करण्याची स्कीम इतर लोनला देखील लावली जावी. जसं की हाऊसिंग लोन असेल, कार लोन असेल, या लोनमध्ये देखील ग्राहकाचा मोबाईल लॉक करण्याची सुविधा बँकेला जर उपलब्ध झाली तर लोकांची अडवणूक करणं बँकेला आणखी सोपं जाईल. अर्थात याला आपण लोकांची अडवणूक म्हणू शकतो का हा देखील प्रश्न आहे, कारण बँका अशा प्रकारच्या शक्तीचा वापर फक्त अकाउंट एन पी ए झाल्यानंतर म्हणजे लोकांनी ते कर्ज थकवल्यानंतरच करू शकतील आणि एखादं अकाउंट एन पी ए होणं ही ग्राहकाची चूक असते, ही गोष्ट मान्य करायला हवी. यामध्ये देखील इतर काही सामाजिक कारणं किंवा इतर काही न टाळता येणारी कारणं काही लोकांची असू शकतात, ही गोष्ट मान्य केली तरी अशा प्रकारचे अधिकार बँकांना मिळावेत काय, किंवा तुमच्यापैकी किती लोक ई एम आयवर मोबाईल फोन खरेदी करतात किंवा ऑलरेडी केलेला आहे, तुमचा ई एम आयवर फोन खरेदी करण्याचा आतापर्यंतचा अनुभव काय आहे, हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.